Samyak News.
जय भीम. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
मध्य शहर महानगरपालिकेने गेल्या पंधरा दिवसापासून नांदेड शहरातीलच नव्हे तर आजूबाजूच्या सर्वच बाजारांना जो काही बाजार विकतात लोक, शेतकरी येतात, बाजार बसतात आणि मुख्य रस्त्यावर ब- बसत असल्यामुळे प्रवाशांना अ, त्रास होत असतो. हा उद्देश डोळ्यापुढे ठेवून हा सर्व बाजार आता आतमध्ये कुठेतरी सुरक्षित ठिकाणी बसवण्याचा प्रयत्न केला. परंतु गेल्या दोन आठवड्यापासून हा बाजाराची व्यवस्था करत असताना आज अचानक शेतकरी आपला सर्व माल, आज शुक्रवारचा बाजार भरतो अ, गोकुळनगरला, तिथे जे व्यापारी आज सकाळपासून आले ते व्यापाऱ्यांनी सर्व व्यापारी आज अचानक अ, जिल्हाधिकारी कार्यालयावर आले आहेत आणि त्यांनी आपला संपूर्ण माल आज जो विक्रीला आणला होता तो सर्व माल आणला. जवळजवळ पाहू शकता या ठिकाणी पंचवीस ते तीस ट्रक माल या ठिकाणी आलेला आहे. आणि यांचं सगळ्यांचं म्हणणं असं आहे की ज्या पद्धतीने आजपर्यंत चालू होतं, माल विकत होता, त्या पद्धतीने विकू द्या, कारण मध्ये गेल्यानंतर अं, जे कोणी ग्राहक आहे आतमध्ये येत नाही आणि आतमध्ये न आल्यामुळे आमचा माल विकत नाही असंही त्यांचं म्हणणं आहे. या सर्व गोष्टीचा विचार महानगरपालिकाच नव्हे तर जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा करावा अशी या शेतकऱ्यांची अपेक्षा आहे.
अगर तुमच्या घरात कोथरी मिरची नाही गेली तर तुम्ही करतो का पोहे? तुमच्या लेकराला खिचडीला पोहे लागत नाहीत का कोथरी? मग आम्ही इथं कुठं? आमचा काय शिळा माल आहे का? आम्हाला देतील तर आमच्याकडे एवढंच व्यवसाय काम आहे. आम्ही व्यापारी लोक.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.